जालना ब्रेकिंग गाडीचा धक्का लागल्यामुळे टोळक्यांकडून तरुणाला व महिलांना लाठ्याकाठ्यांनी मारहाण. जखमेवर शहरातील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू. उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी दिली माहिती. जालना शहरातील भोकरदन नाका परिसरातील घटना. जालना शहरातील भोकरदन नाका परिसरामध्ये रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास गाडीला धक्का लागल्याच्या कारणावरून तुफान हाणामारी झाली आहे. यामध्ये टोळक्याच्या हातात लाठ्याकाठ्या घेऊन एका तरुणाला व काही महिलांना अमानुष मारहाण करण्यात आली आहे. आठ ते दहा जणांच्या टोळक्याने महिलांना व एका तरुणाला अमानुष मारहाण केली आहे. या घटनास्थळावरून पळ काढला आहे. यामध्ये जखमीला तात्काळ स्थानिक नागरिकांनी जिल्हा रुग्णालयात उपचार करून त्याला पुढील उपचारासाठी एका खासगी रुग्णालयात दाखल केले आहे. त्या ठिकाणी उपचार सुरू असून अहवाल गाडीचा गाडीला धक्का लागल्याच्या कारणावरून झाली असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी प्रसार माध्यमांना दिली आहे. यात जखमी फखरुल्ला फखरुल्ला खान राहणार नॅशनल नगर जालना यांना ही मारहाण झाली असून त्यांच्यावर सध्या एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून परिस्थिती सध्या नियंत्रणात आहे. पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे अशी माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी दिली.
अं, आज रात्री नऊ साडेनऊच्या दरम्यानची ही घटना आहे. अं, गाडीचा धक्का लागण्याच्यावरून काही युवकांमध्ये अं, भांडण झालं आणि त्याचं पर्यवसान मारामारीमध्ये झालेलं आहे. एक जखमी यांना प्रथमतः घाटी रुग्णालयात नेण्यात आलेलं होतं. तिथं प्राथमिक उपचार करून त्यांना नवजीवन हॉस्पिटलला शिफ्ट केलेलं आहे. त्यांच्यावर उपचार चालू आहेत आणि अन्य एका गटातल्या काही युवकांना पण मार लागल्याची माहिती आहे. तर दोन्ही प्रकरणांमध्ये आम्ही अं, दोन्ही ठिकाणी आमचा फोर्स पाठवलेला आहे. घटनास्थळावर पण फोर्स आहे, आर सी पी पण आमची डिप्लॉय केलेली आहे आणि इथं नवजीवन हॉस्पिटलला आम्ही स्वतः भेट दिलेली आहे. इथं त्यांची तक्रार घेऊन कायदेशीर कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे.
प्रकृती कशी आहे?
त्यांची प्रकृती अ, डॉक्टरांच्या म्हणण्याप्रमाणे स्थिर आहे अशी माहिती मिळालेली आहे. उपचार सुरू आहेत त्यांच्यावर.
किती जखमी झाले?
अ, सध्या तरी इथे एक जखमी आहे आणि त्यांच्याबरोबर महिला होत्या, त्यांना पण अ, मार लागलेला आहे अशी माहिती आहे. त्यांच्याबरोबर त्यांचे एक भाऊ होते, त्यांनाही मार लागलेला आहे अशी माहिती आहे. आणि समोरच्या गटामधील अ, एक जणाला जास्त मार आहे आणि एक व्यक्ती आहे त्यांना किरकोळ मार आहे अशी माहिती मिळते. अ, अगदी प्राथमिक स्वरूपाची माहिती आहे. अजून अ, सविस्तर माहिती घेऊन आम्ही दोन्ही ठिकाणी जात आहोत. या ठिकाणी तर पोहोचलो आहेत. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया पण सुरू आहे. दुसऱ्या ठिकाणी पण आम्ही टीम पाठवलेली आहे.